Navneet Rana यांना अमरावती मतदारसंघाकडून भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली. मात्र महायुतीमध्ये आमदार बच्चू कडू आणि aanandraoadsule जे शिंदे गटाचे नेते त्यांचा navneetrana यांना असलेला विरोध कायम आहे. तर भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये देखील नाराजी असल्याचं बोललं जाते. त्यामुळे नवनीत राणांसाठी अमरावतीची ही लढत नक्कीच सोपी नाहीये.
राणांसाठी अमरावतीची लढाई खडतर. बच्चू कडू आणि अडसूळांनी थोपटले दंड. मित्रपक्षांचा विरोध झुगारून राणांना उमेदवारी. अमरावती लोकसभेची भाजपची उमेदवारी अखेर नवनीत राणा यांना मिळाली आहे. मात्र उमेदवारीसाठी जेवढ्या खस्ता राणांना खाव्या लागल्या त्याहीपेक्षा अधिक खडतर त्यांची लढाई असणार आहे. कारण नवनीत राणांच्या उमेदवारीला महायुतीतील पक्षांचा असलेला विरोध, प्रहारचे नेते आमदार बच्चू कडू आणि शिंदे गटाचे नेते माजी खासदार aanandraoadsule यांनी राणांच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला. विरोध झुगारून दिलेल्या उमेदवारीनंतर बच्चू कडू यांनी राणांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा इशारा दिलाय. तर aanandraoadsule यांनी रात्रीच्या वेळी चोरांचा प्रवेश होतो असं म्हणत आपला विरोध कायम ठेवलाय.
हो, 4 तारखेला तुमची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक होणार होती, आता ही बैठक होणार आहे का?
आता बैठकीचे विषय संपलेले आहे, आता काही बैठक गिठक नाही आहे. आता डायरेक्ट कार्यक्रम, करेक्ट कार्यक्रम.
का ज्यांनी कार्यालय भाजपचं फोडलं त्याचा प्रचार करावा लागतं. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. नंतर कदर वाटतं म्हणजे पक्षनेत्यांना कार्यकर्त्याचं काही पडलं नाही. पार्टी कसंही करून जिवंत ठेवा, काही करून ठेवा, आला टाईम तर नाही भेटला तर पाकिस्तानातून उमेदवार आणा, पण पार्टी महत्त्वाची आहे असं करून जे काही पतन कार्यकर्त्याचं झालं आहे याचं खरं तर दुःख व्यक्त करतो. आणि आता आम्ही आमच्या पद्धतीनं कामाला लागतो. मला वाटतं सगळ्यांनी एकत्र व्हावं, राणा कुठं पडते एवढं डोक्यात घ्यावं, तसं कामाला लागावं, एवढंच मला वाटते महत्त्वाचं आहे.
पण खूप घाई गडबडीने करण्यात आला.
काय काय होतं, चोर रात्रीच्या वेळेलाच येतात, घाई गडबडीने येतात, त्यातला प्रकार आणखी काय.
तर नवनीत राणा यांच्या विरोधात अभिजित अडसूळ हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. अडसूळ यांची उमेदवारी ही राणांना नक्कीच परवडणारी नाहीये. नवनीत राणांना उमेदवारी मिळाली तो घटनाक्रम रंजक आहे. नवनीत राणांना पहिल्यांदा भाजपची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर त्यांनी लगेचच युवा स्वाभिमान पक्षाचा राजीनामा दिला आणि शेवटी भाजपमध्ये प्रवेश केला.
दुसरीकडे सगळे मित्रपक्षांचे नेते मतभेद विसरून मंचावर येतील असा विश्वास navneetrana आणि ravirana यांनी व्यक्त केलाय.
मला वाटते की वेळ जसं जसं निघन तसं तसं आपल्याला सगळी गोष्टी पाहावं लागते आणि मला एवढा विश्वास आहे की मोदीजींचा ज्यांना सपना पूर्ण करायचा आहे आणि देशाचा विकास करायचा आहे आणि अमरावतीचा विकास करायचा आहे, ते नक्की मंचवर येतील, मतभेद सोडून सगळ्यांना एकमेकाला साथ देतील.
navneetrana यांना उमेदवारी मिळाली असली तरी त्यांचा प्रवास खडतर आहे. त्यांच्या समोरची आव्हानं नेमकी कोणती आहेत त्यावर एक नजर टाकूया. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांचा असलेला तीव्र विरोध, शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ यांचाही विरोध, अभिजित अडसूळ निवडणूक लढवण्यावर ठाम, भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी, प्रवीण पोटे यांच्याशी असलेला ravirana यांचा वाद, तुषार भारतीय यांचा राणांना असलेला विरोध. तर navneetrana यांची लढत काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्याशी होणार आहे. ही लढत ही धनशक्ती आणि जनशक्ती अशी होणार असल्याचं म्हणत वानखेडे यांनी राणा दाम्पत्यावर निशाणा साधलाय.
ही जी लढाई आहे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई राहील आणि जनतेचा आशीर्वाद त्यांनी केलेल्या 5 वर्षात विविध पक्षातील लोक असतील, मान्यवर असतील, त्यांच्यासोबत असली केलेली वागणूक आणि मतदारसंघात न केलेली कामं यामुळे माझा विजय हा निश्चित.
navneetrana या तिकीट मिळवण्यात यशस्वी झाल्या असल्या तरी त्यांचा प्रवास काटेरी आहे. त्यातून राणा कसा मार्ग काढतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. अमर घटारेसह Parag Dhoble, Saam TV news, Amravati.